सज्जन रूपवती पूर्ण सदा मंगल
शुभ मंगल सावधान जैसे राम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे आमच्या गावामध्ये. आज आमच्या ग्रामदैवतेचा लग्न सोहळा आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून करा. चला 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 चला.
वसिष्ठ सर्व ऋषी आले सीता स्वयंवर सांगत असले रथराजा पूर्ण विजयी लावणी तेजस हत्ती बाण धनुष्य घेऊन सोबत वरुण राम साविसुत स्वामी सज्जन रूपवती पूर्ण सदा मंगल.
शुभ मंगल सावधान जैसे राम. चरिता उधार समता सोडू नका सर्वता ज्योतिराव फुले शिवाजी लढे कडीमंद फुल कुपरी मासे जळे आवळे ताई
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावाटा मधुगा सुरे.
या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा धनमंडित करा, या श्वेत पद्मासना शुभमंगल सावधान.
मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समय साधा समयी पयसे वादवादान करा परार्ध घटिका संपूर्ण आली असे. बाबा सद्गुरूच्या पदांबुज करा चित्ती स्मरा आदरे पक्षी कुलदैवता वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन भावे श्रीमान जय देव जय देव रत्नाकरी गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा जय देव देव शोभा करा शोभा सुंदरी स्वामिनी मारका चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे उनी कटी भैरवनाथा. भावे शरण आलो भक्ती शरण आलो चरणी ठेविला माथा. पीतांबर सेला गगनी झळकला गगनी झळकला. घोड्यावर बैसोनी घोड्यावर बैसोनी आमचा कैवारी आला. ओवाळू आरती नाथा भैरवनाथा भैरवनाथा. भावे शरण आलो भक्ती शरण आलो चरणी ठेवीला माता. आहे माझ्या हाती धाडी निरोप, देवा धाडी निरोप. काशी खंडेनाथ, काशी खंडेनाथ आमचे माय बाप. ओ वाळू आरती नाथा भैरवनाथा, दयाळा भैरवनाथा. भावे शरण आलो, भक्ती शरण आलो, चरणी ठेवीला माता. वर्षाचा सण आम्हा नित्य दसरा, आम्हा नित्य दिवाळी. विष्णू रामदास, विष्णू रामदास भावे चरण ओवाळी. ओ वाळू आरती नाथा भैरवनाथा, दयाळा भैरवनाथा. भावे शरण आलो, भक्ती शरण आलो, चरणी ठेवीला माता. दुर्गे भारी गुण संसारी, अनाथ कळंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म शरणाचे वारी, हाती पडलो आता संकट निवारी. भोळा चरणी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा. रुद्री शंकर निळा, ऐसा शंकर शोभे स्वामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, श्री हनुमंता, तुझे प्रसाद अग्निहोत्रंता. जय देव.
भोले विश्व ब्रह्मा शिकेले राम जनार्दनी.
पाताळ तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा.
हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम यज्ञं परयदेवास्तानि धर्माणि प्रसायकं देव्यातमैवानयं प्रभुर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराज प्रसशाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरं वै श्रवणाय दातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राजां च समृद्धयन्ता. एकदा वै तदश्लोको मनुष्य कामप्रे विश्वे देवा सदा सयुति. सदा सर्वदा निर्गुण तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. कृपेश नमो गुरु अनंता अनंता. गुरुवारुकेला गुरुर्ब्रह्मं गुरुर्विष्णुं गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे.